मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप प्रोत्साहन योजना आहे MAPS, याबाबत आपण बऱ्याच महिन्यापासून सोबत आहात. तर अडचणी येत राहणार आहेत आणि त्याच्यावर आम्ही सोल्युशन सांगत राहणार आहे. त्यामुळे यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांच्या म्हणजे आता नवीन नवीन काही अडचणीमध्ये एक भर पडली आहे, म्हणजे वर्षभराचे स्टायपेंड आलेले आहे ते सुद्धा 8 महिन्यामध्येच आलेलं आहे. आता क्लेम कसा करायचा आहे, इयरली करू शकतो, मंथली करू शकतो, तर हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि वेळ कमी राहिला आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही जे काही तुमचे अडचणी असतील त्या पटापट सोडून त्याच्यासंबंधी डिटेल्स विचारून घेऊ शकता आणि तुमचा क्लेम ॲप्रूव्ह आणि पुढे पेंडिंगसाठी जाऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण वर्षभराचे स्टायपेंड 8 महिन्यात आल्यानंतर काय करता येतं, तो इयरली कसा करायचा किंवा मंथली कसा करायचा हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. या व्हिडिओमध्ये लक्षात येणार तुमच्या की तुम्हाला कशा प्रकारे अडचणींना सामोरं जाऊ शकता. तर डिटेल व्हिडिओकडे जाण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. तर इथे मित्रांनो आपण बघितलं तर एक विद्यार्थ्याचा एक इश्यू होता की त्याचे क्लेम कसे करायचे त्या लक्षात येत नव्हतं. तर यामध्ये बघितलेलं असेल तर एकूण 8च त्या ठिकाणी महिन्याचे स्टायपेंड दिसत आहेत. म्हणजे या पहिल्या एका महिन्यामध्ये त्याला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी एकत्र स्टायपेंड आलेलं आहे, एकच रक्कम आहे, अशा प्रकारचे स्टायपेंड आलेले आहेत. तर इथे बघाल तर या विद्यार्थ्याचे 24,864 हे 3 महिन्याचे स्टायपेंड आलेत. मग हे सगळे कसे करायचे, जर तुम्ही 8 महिन्याचे स्टायपेंड, 8च जर स्टायपेंड, जे 12 स्टायपेंड होते त्याचे जर 8 भाग करून दिले असतील, आता इथे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, नंतर मार्च, एप्रिल, मे 3 महिन्याचे परत स्टायपेंड आले, नंतर जून, जुलै हा सेपरेटली आलेला आहे. अशा प्रकारे एकूण 8 ट्रान्झॅक्शन आपण त्याला म्हणू, 8च ट्रान्झॅक्शनमध्ये पूर्ण 12 महिन्याचे स्टायपेंड आलेले आहेत. तर याच्यासाठी अडचणी महत्त्वाच्या होत्या की जर तुम्ही 8च क्लेम केले तर तुम्हाला 8 महिन्याचेच क्लेमचे पैसे मिळणार. त्यासाठी तुम्हाला 12 क्लेम कसे करायचे किंवा त्या ठिकाणी इयरली कसं करायचं तर ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशा प्रकारे बनवून घेतलं आहे. मंथली जो आहे डिसेंबर, जानेवारी, February, April, March, April, May, जूनचा वेगळा आहे, जुलैचा वेगळा आहे, ऑगस्टचा वेगळा आहे, सप्टेंबरचा वेगळा आहे, ऑक्टोबर आणि ऑक्टोबर नोव्हेंबर परत एकदा एकत्र आलेला आहे, डिसेंबरचा वेगळा आहे. अशा प्रकारे एक वेगळीच अडचण आहे. त्यामुळे या विद्यार्थ्याला मार्गदर्शन म्हणून आपल्याला म्हणजे तुम्हालासुद्धा ज्यांची अशा अडचणी ज्या डाऊटफुल वाटत आहे, तुम्हाला वाटतं की माझा क्लेम पास होऊ शकत नाही, त्यांनी डिक्लेरेशन बनवा नेहमी सांगितलेलं आहे. तर इथे जर डिक्लेरेशन मी बघाल तुम्ही तर हा क्लेम आता इयरलीमध्ये कसा जाऊ शकतो, मंथलीमध्ये केला तरी चालतो, पण इयरलीसुद्धा तुम्ही करू शकता. ते सुद्धा इथे तुम्ही बघणार आहात. तर इथे 8 महिन्याचे स्टेटमेंट वेगवेगळे केलेलेच आहेत. म्हणजे मंथली करताना तुम्हाला डिसेंबरला हाच टाकायचा आहे, जानेवारीला सुद्धा हाच टाकायचा, फेब्रुवारीला सुद्धा हाच टाकायचा, पण तिथे ट्रान्झॅक्शन जो डिटेल दिसणार ते दिसणार नाही. त्यामुळे तुम्हाला यामध्ये डिक्लेरेशन बनवणं गरजेचं आहे. तर इथे डिक्लेरेशनसुद्धा बनवलेलं आहे बघा. आता या डिक्लेरेशनमध्ये वरती मी पूर्ण लिहिलेलं आहे की मी ह्या या आस्थामध्ये काम, म्हणजे हा विद्यार्थी या या आस्थामध्ये, आस्थापन म्हणजे तुम्ही लिहायचं आहे ॲप्लिकेशन जसं आपण लिहितो, या आस्थापन म्हणजे कंपनीमध्ये काम करत होतो, परंतु त्या कंपनीमध्ये नियमित आणि दर महिन्याला स्टायपेंड मिळत नव्हते, त्यामुळे 2-3 महिन्याचे असे एकत्र आणि उशिराने सुद्धा झालेले आहेत. असे साधारण जे तुमचं म्हणणं आहे ते या ठिकाणी मांडायचं आहे डिक्लेरेशनमध्ये. त्याला आपण payment_decleration बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि एकूण विद्यावेतन तुम्हाला जे काय असणार ते या ठिकाणी ते टाकलेलं आहे, म्हणजे तुमच्या कॉन्ट्रॅक्टनुसार जे विद्यावेतन होतं ते या ठिकाणी, म्हणजे स्टायपेंड होता तो या ठिकाणी टाकलेला आहे. आता मगाशी आपण बघितलं की हा इथे बँक स्टेटमेंटमध्ये जर बघितलं तर मगाशी म्हटल्यामध्ये 28/3ला एकूण 24,864 रुपये आले. त्याचं बायफर्गेशन मी डिक्लेरेशनमध्ये केलेलं आहे. जर डिक्लेरेशन तुम्ही PDF बघितली तर 28,864चं बायफर्गेशन जे आहे, जे तपासणाऱ्याच्या लक्षात आलं पाहिजे की हा स्टायपेंड त्याला 24,000 होता का, तर नाही. तर डिसेंबरमध्ये 4,000, म्हणजे एकूण जर विद्यावेतन बघितलं तर हे एवढं आहे. मग आपण त्याचं बायफर्गेट केलं, जानेवारी आपण पूर्ण भरल्या, तर ह्या विद्यार्थ्याचा जॉईनिंग हा 15 डिसेंबर नंतर होता, त्यामुळे जानेवारीमध्ये पूर्ण पेमेंट आले 10,142, फेब्रुवारीचं पूर्ण पेमेंट आले 10,142 आणि डिसेंबरचं या ठिकाणी ह्या दोन वजा करून म्हणजे ह्या 24,864मधून हे वजा करून जे उरलेलं आहे ते या ठिकाणी आपण टाकलेलं आहे. म्हणजे मंथलीमध्ये तुम्ही हे टाकू शकता. मंथली जर करायचं असेल तर हा तुम्ही वापर करू शकता की 4,580 पहिल्या महिन्याचं पेमेंट, दुसऱ्या महिन्याचं पेमेंट त्या ठिकाणी. आता हा डिसेंबर आणि शेवटी परत 1 डिसेंबर ह्या दोघांचं जॉईन करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला डिक्लेरेशन बनवून त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे कशा प्रकारे. तर दुसऱ्यासुद्धा आला एप्रिल मे जून, इथे सुद्धा बघा हा या ठिकाणी सॉरी मार्च एप्रिल मे, पहिला डिसेंबरचा अर्धा महिना, जानेवारीचा पूर्ण महिना, फेब्रुवारीचा पूर्ण महिना, नंतर 30,426 आले. आता 30,426 ती ठिकाणी बायफर्गेट केलं मार्च एप्रिल मे, म्हणजेच 10,142, 10,142, 10,142 म्हणजे 30,424 रुपये हे जूनमध्ये आले. म्हणजे मार्चमध्ये पहिला पेमेंट आला, नंतर डायरेक्ट जून म्हणजे एप्रिल मे जूनमध्ये आला. तर अशा प्रकारे तुमची इरेग्युलर पेमेंट जर असेल, इरेग्युलर जर तुमचं पेमेंट झालेलं असेल तर अशा प्रकारचं डिक्लेरेशन बनवा असं मी त्या ठिकाणी सांगितलं. आता हे कुठे जोडायचं आहे, आता जूनचा आला तो त्या ठिकाणी जूनमध्ये टाकू शकता, जुलैचा आला त्या ठिकाणी आला ओके आला, सप्टेंबरचा सुद्धा ओके आलेला आहे, इन टाईम आलेला आहे. परंतु परत या ठिकाणी ऑक्टोबरचं पेमेंट फेब्रुवारीमध्ये गेलं पुढे, हे बघा इथे नोव्हेंबरचं पेमेंट सुद्धा फेब्रुवारी म्हणजे फेब्रुवारीच्या एकाच महिन्यामध्ये दोन पेमेंट आले. आता आपण बघू स्टेटमेंट त्याचं. आता हे बघा, फेब्रुवारीमध्ये 11 तारीखलाच आणि 11 तारीखला दोन ट्रान्झॅक्शन या ठिकाणी झालेली आहेत, 10,142, 10,142, तीसुद्धा या PDFमध्ये आपण इनपुट केलेली आहेत. म्हणजे जेणेकरून तपासणाऱ्याच्या लक्षात येईल की हा काहीतरी पुढे मागे पेमेंट झालेले आहेत, म्हणजे तुमचे क्लेमसुद्धा व्यवस्थितरित्या 12 क्लेममध्ये त्याचं कन्व्हर्जन होणार आहे. म्हणजे इथे डिसेंबर, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि हा जो डिसेंबर आहे तो ह्या डिसेंबरमध्ये ॲड करायचा आहे शेवटी आणि हा शेवटी टाकायचा आहे. असे 13 स्टायपेंड आहेत, परंतु ते 8 स्टायपेंडमध्ये कन्वर्ट झालेले आहेत. तर हे तुम्हाला त्या ठिकाणी प्रूव्ह करून दाखवायचं की मला कशा प्रकारे स्टायपेंड आलेलं आहे, म्हणजे त्याला आपण म्हणतो payment decleration. म्हणजे तपासणाऱ्याच्या पटापट लक्षात येईल, कारण कंपनीला माहीत असतं आणि तुम्हाला माहीत असतं, तपासणाऱ्याला ते माहीत नसतं, म्हणजे जे ॲप्रूव्ह करतात. आता जर ह्या सगळ्यांची बेरीज केली, म्हणजे ह्या वरच्या पहिल्या महिन्यापासून ह्या शेवटच्या महिन्यापर्यंत बेरीज केली तर ही 1,21,704 एवढी होते आहे. आणि जर तुम्हाला कंपनीने 10,142 दर महिन्याला दिलेलं असतं तर 12 महिन्याचे मिळून तेवढे सेम होत आहेत 1,21,704. म्हणजेच हे 12 महिन्याचेच एकूण पैसे तुम्हाला मिळालेले आहेत. याचं जर बायफर्गेशन जर बघितलं 12 महिन्याचं तर 10,142ने जर आपण मल्टिप्लाय केला तर 1,21,704 एवढं मिळणं गरजेचं होतं, तेवढेच मिळालेले आहेत. म्हणून हा क्लेम कशामध्ये गेलेला आहे, इयरलीमध्ये गेलेला आहे. जर तुमचं पेमेंट इथे कमी झालं असतं तर मात्र तुम्ही तो पुढे मागे जर 6,667पेक्षा एखादा महिन्याचं पेमेंट कमी असतं, तुम्ही दांड्या मारल्या असत्या तर मात्र मंथलीमध्ये टाकायची गरज होती. परंतु हा क्लेम आता आपण इयरलीमध्ये करणार आहोत. आता हे इयरलीमध्ये करताना हे सगळे स्टेटमेंट जे आहेत ते तुम्हाला काय करायचे, जॉईन करायचे आहेत, ते इथे मी केलेले आहेत बघा. म्हणजे आपण मंथलीमध्ये करायचं असेल तर अशा मंथलीमध्येच प्रत्येक महिन्याचं नाव टाकून त्या ठिकाणी करायचं आहे. आणि इथे इयरलीसाठी बँक स्टेटमेंट इयरली असं केलेलं आहे. आता हे सुद्धा बघून घेऊ आपण. आता बँक स्टेटमेंट इयरलीमध्ये बघा काय केलेलं आहे, सेम तेच पहिलं सुरुवातीला डिक्लेरेशन जोडलं, डिक्लेरेशन जोडल्यानंतर खाली बँक स्टेटमेंट पुढे जोडलेलं आहे. त्या बँक स्टेटमेंटमध्ये तुमचे पहिले महिन्यापासून शेवटचा जो महिना आहे जो आपण बँक स्टेटमेंटमध्ये जोडला आहे तो त्या ठिकाणी अशा प्रकारे टाकून आपण हे स्टेटमेंट त्या ठिकाणी अटॅच करणार आहोत. म्हणजे तुमचा हा क्लेम इयरलीमध्ये ओके होणार आहे, कारण इयरलीमध्ये क्लेम व्हायला प्रत्येक महिन्याला 6,667चा जो क्रायटेरिया आहे म्हणजेच आपल्याला दर महिन्याला 10,142 एवढा स्टायपेंड क्लिअरली मिळालेला आहे या स्टेटमेंटवरनं सिद्ध होतोय. तर हा क्लेम आपण इयरलीमध्ये करत आहोत.
आता क्लेम इयरलीमध्ये करताना सुरुवातीला आपल्याला लॉग इन करावं लागतं. जो लॉग इन डिटेल तुम्हाला लिंक खाली देणारच आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये असतेच असते. इथे आपण नंबर टाकू, जो तुमचा अप्रेंटिसशिप नंबर येतो. आता आपला हा नंबर टाकलेला आहे, पासवर्ड तुमचा तुम्ही टाकायचा आहे, हा कॅप्चा इथे टाकून लॉग इन करायचा आहे. आता लॉग इन केल्यानंतर इथे कोणताही क्लेम दिसत नाही. जर रिजेक्ट झाले असतील तर रिजेक्ट झालेले क्लेम दिसतात, रेक्टिफाय झाले तर रेक्टिफाय झालेले क्लेम दिसतात. तर या ठिकाणी ह्या विद्यार्थ्याचा फ्रेश क्लेम आपण करतो आहे. क्लेम मोडूमध्ये जायचं आहे. आता क्लेम मॉड्यूलमध्ये तुमची डिटेल या ठिकाणी विचारली जाते ते नेहमी. आता क्लेम मॉड्यूलमध्ये तुम्हाला जेंडर, तुमची कास्ट वगैरे एंटर करा. आता इथे बँक स्टेटमेंट आपल्याला जर तुम्ही मंथली करत असाल तर मंथली प्रत्येक सिलेक्ट करायचे आहे. इथे आपल्याला इयरली आपण करतोय, क्रायटेरिया मी सांगितलेला आहे, त्यामुळे इयरलीमध्ये एकच बँक स्टेटमेंट अपलोड करतोय. या ठिकाणी डोमेसाईल किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा LC म्हटलेलं आहे, त्यामुळे आपण LC upload करतोय किंवा LC plus birth certificate domicile upload करू शकता. इथे आपल्याला नॅशनल अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, म्हणजेच तिन्ही डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. बँक स्टेटमेंट इयरली केलेलं आहे. जर तुम्ही मंथली करत असाल तर मंथलीमध्ये प्रत्येक ब्लँक बँक स्टेटमेंट सिलेक्ट करायचं आहे आणि मंथलीमध्ये जायचं आहे. आता आपण इयरली केल्यामुळे इयरली करतो आहे. आता इथे बघा, स्टार्ट डेट हा उशिरा असल्यामुळे अर्धा महिना इथे आहे आणि इथे सुद्धा अर्धा महिना आहे, त्यामुळे इयरलीच्या क्रायटेरियामध्ये विद्यार्थी बसतो आहे. एकूण स्टायपेंड त्याला दर महिन्याला 10,142 आलेला आहे, म्हणजे 6667पेक्षा कमी आलेला आहे, त्यामुळे आपल्याला हा जो क्लेम आहे तो इयरलीमध्ये गेलेला आहे. तर अशा प्रकारे सबमिट करायचं आहे, क्लेम ओके होणार आहे आणि पुढे जाऊन हा क्लेम रजिस्टर सक्सेसफुली झालेला आहे, म्हणजे हा क्लेम आपल्याला आता पुढे ॲप्रूव्हसाठी कंपनीकडे गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण क्लेम कॅरी करायचा आहे किंवा कंप्लीट करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला लवकरात लवकर डेट पण जवळ आलेली आहे, त्यामुळे क्लेम व्यवस्थितरित्या करून घ्या. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत.